तर मंडळी, सूरज भाऊंना आता मोबाईल घ्यायचा होता आयफोन, तर सूरज भाऊ आलेले आहेत. तर चाललो आम्ही इथं शेरा शॉपिंगमध्ये मोबाईल घेण्यासाठी. तर चला आत जाऊया आता. आहे गर्दी भरपूर आहे शेरा भाऊकडे. तर मंडळी, शूट चालू आहे. सूरज भाऊ लय मेहनत घेऊन राहिले. दाजी आणि आमची दिदी आहे बघा, त्याच्यावरती शूट करताय. हे मध्ये एंट्री मारताना करायची.
बघतोस काय रागन, iPhone 15 Pro Max घेतलाय वाघान.
<laughs> तुला नेहमी वाटतं मी समजून घ्यावं, तसंच मलाही वाटतं तूही थोडंसं माझ्या मनाला जाणून घ्या. अरे काय आता लग्न झाले काय स्टेटस खेळायचे काम आहे का? मॉर्निंग मंडळी, तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा असा टॉपिक आहे का आपल्याला नाशिकला जायचं आहे. टाटा शोरूममध्ये आपल्याला गाडी घ्यायची आहे, टाटा पंच आपल्या भारतीताईंना घ्यायची, म्हणजेच आपले रितेश दाजी त्यांना घ्यायला जायची. तर आता मी चाललो आहे इथून खिरकड्यावरून पेठला. पेठला याच्यासाठी जायचं आहे का आपले सुरेश भाऊ आहे ना, त्यांना रील शूटसाठी ऑर्डर दिलेली आहे. तर आता मी सूरजकडे चाललो आहे आणि तिथून मग आम्ही नाशिकला जाणार आहे. आणि पुढचं काय सगळं आहे ना ते तुम्हाला टोटल दाखवतो. चला तर आता निघूया. तर मंडळी, सूरज भाऊंना आता मोबाईल घ्यायचा होता आयफोन, तर सूरज भाऊ आलेले आहेत. तर चाललो आम्ही इथं शेरा शॉपिंगमध्ये मोबाईल घेण्यासाठी. तर चला आत जाऊया आता. आहे गर्दी भरपूर आहे शेरा भाऊंकडे. तर मंडळी, आता आम्ही सूरजची गाडी घेतलेली आहे, आम्ही निघालेलो आहे आता. आणि आम्हाला पेट्रोल टाकायचं होतं, मग आम्ही लगेच गेलो तिथल्या पेट्रोल पंपावरती आणि पेट्रोल भरायला सुरुवात केली. तो भाईनी पोच दिली आहे, आता पटकन निघूया आपण, नाशिकला जायचं आहे. तर मंडळी, आता पोचलो आम्ही इथं शोरूमच्या तिथं, टाटा मोटर सर्व्हिस. तर आता आज जाऊया. हे बघा, आमची आता पूर्ण रस्त्याला येऊन येऊन पूर्ण हालत खराब झाली होती. चला तर मंडळी, आपल्याला एंट्रीची व्हिडिओ घ्यायची होती, त्यामुळं आपण मस्तपैकी सर्वजण एकत्र आलो आणि एंट्री मारायची व्हिडिओ काढत होते. सूरज भाई बा सुरुवात केली भाई रील काढण्यासाठी. आता एकदम खतरनाक यायला भाई बरं का. हे बघा, तर आता आपल्याला आज जायचं आहे आणि बघूया काय प्रोसेस आहे ती करूया. चला तर मंडळी, शूट चालू आहे. सूरज भाऊ लय मेहनत घेऊन राहिले. दाजी आणि आमची दिदी आहे बघा, त्याच्यावरती शूट करताय. हे मध्ये एंट्री मारताना करायची टाटा मोटर्स. देख.
मंडळी, आता सर्व झालेलं आहे, गाडीचे ॲक्सेसरीज वगैरे सर्व लावलेले आहेत आणि आता पूजा करायची आहे. गाडी इथं लावली आहे आणि आपल्याला म्हणजे कसं आहे, त्याच्यावरती पडदा आहे ना, तो आपल्याला वरती करायचा आहे, दाजी करतील. तर त्याची व्हिडिओसुद्धा काढायची आहे. तर सूरज आहे तयार, आता चला काढू. तर आता भाई शूट करू राहिला, तर व्यवस्थित काढायचं आहे. वा. तर आता सगळं झालेलं आहे आपलं. आता कॉंग्रॅच्युलेशन वगैरे दिले, चावी दिली आता दाजींच्या ताब्यात. भाई लय मेहनत घेऊन राहिले बा शूट करायला. आता सर्व झालेलं आहे क्लिअर. अभिनंदन दाजी गाडी घेतल्याबद्दल. आता प्रिन्सची मज्जा आहे भाऊ. आता प्रिन्स आता रोज गाडी घेऊन शाळेत जाणार आहे, है ना प्रिन्स? <laughs> तर चला, आता परत शूट चालू आहे भाईचा तिकडं तिकडं. <laughs> चला. तर मंडळी, आता गाडी वगैरे घेऊन झालेली सर्व. तर आता निघालेत घरी. आम्ही स्कूटी आणलेली, आम्ही स्कूटीवर जाणार आहे आणि ते चाललेत आता फोर व्हीलरमध्ये. तर जाऊया आता आपण घरी निघूया. चला पेठला. मंडळी, आता आलो आम्ही गंगापूर रोडला, सूरज आणि मी. तर रात्रीचे वाजलेत 6 का 7 वाजलेत काय माहीत. आणि मी आलोय हॉस्टेलला आमच्या मॅडमला घ्यायला. मॅडमची लई इच्छा होती का काहीतरी खायचं आहे बर्गर वगैरे काय, तर तिला बोलवलं आहे. म्हटलं हॉस्टेलच्या बाहेर आहे, एक तासासाठी बाहेर आहे, मस्तपैकी तुला जेवण खाऊ बिऊ घालतो आणि सोडून देतो. आता मॅडम आलेले आहेत आमच्या. लय रागात दिसतंय, लय रागात दिसतंय मॅडम.
हे घ्या. सरांशी बोला, सरांना.
तर मॅडमला बर्गर खायची लयच इच्छा झाली होती, म्हणून मी, सूरज आणि मॅडम निघालो होतो मॅकडोनल्ड्सला. आणि थंडी तर भरपूरच होती आणि शिवाय गंगापूर रोड म्हणजे अवघडच थंडीचा विषय. मंडळी, आलो आता मॅकडोनाल्ड्सला मॅडमला घेऊन आणि सूरज भाऊ आहेत आपले. आता मध्ये एंट्री करूया आणि काय खायचं आहे मॅडमला आज, पोटभर खाऊ दे. मध्ये आहे गर्दी आहे, दरवाजा उघडला. Thanks.
तर मॅडम, काय काय ऑर्डर केले आपण?
Chicken burger.
आईला नाव सांगेल बरं का, चिकन बर्गर. सुरेश भाऊ त्यांना व्हेज केलेले आपण. <laughs> आता जे शूट झालं होतं ना आपलं, ते दुसऱ्या फोनमध्ये घेतोय व्हिडिओ आणि नंतर आपण ट्रान्सफर करणार आहे भारती ताई त्यांना. आता ऑर्डर येते आपली, ऑर्डर आली का मॅडमला हॉस्टेलला सोडू, नंतर आपण घरी जाऊ. मंडळी, विषय असा आहे, सगळे आमची भांडणं आली होती, तर मॅडमने स्टेटस ठेवलं होतं, बघूया. दाखव काय स्टेटस. नाही नाही दाखव. आणि फक्त मी तो स्टेटस बघितला नाही, फक्त माझ्या एकट्यासाठीच तो दिसत होता. तर वाचा काय स्टेटस आहे, आता उलटा दिसतोय, <laughs> उलटा दिसतोय. थांब, मीच वाचतो. तुला नेहमी वाटतं मी तुला समजून घ्यायचं, थांब, तुला नेहमी वाटतं मी समजून घ्यावं, तसंच मलाही वाटतं तूही थोडंसं माझ्या मनाला जाणून घ्या. अरे काय आता लग्न झाले काय स्टेटस खेळायचे काम आहे का? तर आपली ऑर्डर आलेली आहे, आता आपण खाणार आहे. हो ना मॅडम? Bye bye.
जातो मी घरी.
तर मंडळी, आमचं आता शूट वगैरे झालेलं आहे, आम्ही निघालो. रस्ता बघा कसा रस्ता आहे. आम्ही डायरेक्ट आता आंबेगंजच्या रोडला निघणार आहे. थोडा भयानक रस्ता आहे, लय भीती वाटू राहिली. एका ठिकाणी तर डायरेक्ट रस्ता खोदून ठेवला होता आणि सगळीकडे लाल लाल लाईटा लावल्या होत्या. आम्ही अचानक एंट्री मारली आणि त्या फक्त लाईटच दिसल्या, अशी अशी लागून गेली ती. छोड, चला आता निघूया पुढं अजून नॉनस्टॉप. तर मंडळी, शूट करून आम्ही आता आलेलो इथं पेठमध्ये.
बघा, बघा.
तर सुरेश भाऊंनी आता मोबाईल घेतलेला आहे मस्त की. तर तुमचा सपोर्ट असू दे.
एक डायलॉग.
हा, सांग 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 ना.
बघतोस काय रागन, iPhone 15 Pro Max घेतलाय वाघान.
हा. <laughs> तर चला मंडळी, आजचा व्लॉग आपण इथं समाप्त करूया. चलो बाय.